फ्रेंड्स, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे प्रमोशनबाबत. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधीत मिळणार पाच वेळा प्रमोशन, पाच वेळा प्रमोशन मिळणार आहे. तर सातवा वेतन आयोगाला 31 डिसेंबर 2025 रोजी 10 वर्षाचा काळ पूर्ण होणार आहे. यामुळे नवा आठवा वेतन आयोग स्थापनेला मान्यता देण्यात आली आहे. वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होत आला आहे. यानुसार 1 जानेवारी 2026पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. नवीन आठवा वेतन आयोग यासाठी केंद्रातील सरकारने जानेवारी 2025मध्ये देशातील 1.15 कोटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून सध्या याच वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. या चर्चांमधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे फिटनेस फॅक्टर. फिटनेस फॅक्टर व्यतिरिक्त आठवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांच्या प्रमोशनबाबत आणि महागाई भत्ताबाबत देखील सध्या चर्चा सुरू आहे. खरे तर फिटनेस फॅक्टर हा कर्मचाऱ्यांचा पगार ठरवण्यात महत्त्वाची भूमिका निभावतो. सध्याच्या सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर 2.57 इतका आहे. दरम्यान आता आठवा वेतन आयोगात फिटनेस फॅक्टरबाबत आणि मॉडिफाईड अश्युअर्ड करिअर प्रोग्रेस म्हणजेच प्रमोशनच्या बाबतीत मोठी अपडेट समोर आली आहे. मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. आठवा वेतन आयोगाच्या संदर्भ अटी म्हणजेच TOR April महिन्याच्या अखेरपर्यंत अंतिम केले जातील असे म्हटले जात आहे. परंतु त्याआधी राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार यंत्रणेने अर्थातच NCJCMने याबाबत प्रस्ताव आयोगाकडे सादर केला आहे. अर्थात हा अंतिम प्रस्ताव नाही, मात्र आयोग या प्रस्तावावर विचार करणार आहे. NCJCMने दिलेल्या सदर प्रस्तावाला 2.86च्या फिटनेस फॅक्टरची मागणी करण्यात आली आहे. जर समजा ही मागणी मान्य झाली तर किमान वेतन 18,000 रुपयावरून 51,480 रुपये होऊ शकते. पेन्शन 9,000 रुपयावरून 36,000 रुपयापर्यंत वाढू शकते. एवढेच नाही तर या प्रस्तावाबाबत प्रमोशनबाबत सुद्धा मोठी मागणी करण्यात आली आहे. यात मॉडिफाईड अश्युअर्ड करिअर प्रोग्रेस योजनेतही सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली असून जर सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली तर एका कर्मचाऱ्याला त्याच्या सेवा कालावधीत किमान पाच वेळा पदोन्नती मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा महागाई भत्ता आठवा वेतन आयोगात बेसिक सॅलरीमध्ये समाविष्ट करण्याची देखील मागणी उपस्थित करण्यात आली आहे. असे झाल्यास देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी भेट ठरणार आहे. Thank you.